आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे आपण बनेखा पठाण यांना पाठिंबा दिला, काय सांगाल सर?
सिल्लोड नगर परिषदेच्या निवडणुकीत सध्या रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि इथे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही बनेखा पठाण साहेब यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी आज दिला. याचं कारण असं आहे की बनेखा पठाण साहेब हे पूर्वीपासून पवार साहेबांना मानणारे व्यक्ती आहे. अनेक वर्षे त्यांनी पवार साहेबांच्या पक्षामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आज या सिल्लोड नगर परिषदेमध्ये ज्यांची सत्ता आहे, इथे आमदार आहे, माजी मंत्री आहेत, त्यांच्या विरोधात लढा द्यायचा आहे. हा लढा देताना त्याला हिंमत करणारे या शहरात एकमेव व्यक्ती जे आहे ते बनेखा पठाण आहे आणि त्याच्यामुळे आमचे जे काही पदाधिकारी असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे आहेत, इतर काही जे सगळे सहकारी आहेत, यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि आम्ही पण तो निर्णय आधीच घेतला होता की आपल्याला बनेखा पठाण साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं, खंबीरपणाने उभं आहेत आणि आमच्या पक्षाच्या वतीने जेवढी काही मदत होईल ती त्यांना या ठिकाणी आम्ही करू. आणि या ठिकाणी मी सिल्लोड नगरीच्या रहिवाशांना आव्हान करेन की त्यांनी या ठिकाणी बनेखा पठाण साहेब आणि त्यांच्या नेतृत्वात जे काही आता आमचे नगरसेवक सगळे काही पदाला उभे आहेत यांना सर्वांनी मोठ्या प्रमाणात निवडून द्यावं अशी विनंती करेल. आणि सामान्य कुटुंबातील पदाधिकारी कार्यकर्ते आमचे आहेत, त्यांना निश्चितपणाने या ठिकाणी सिल्लोड नगर परिषद काम करण्याची संधी त्यांनी दिली पाहिजे. आणि निश्चितपणाने प्रामाणिक पदाधिकारी आहेत, प्रामाणिक उमेदवार आहेत आणि निश्चितपणाने मला असं वाटतं की या सिल्लोड शहराचा कायापालट करतील, चांगलं विकासाचं कामं या शहरात ते निश्चितपणे करतील. आमच्याही पक्षाचे या ठिकाणी 5 उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत. आमचे शहराध्यक्ष शाकरवे सुद्धा रात्रंदिवस मेहनत घेतात, त्यांचे सगळे सहकारी हे सगळे मिळून सनी या ठिकाणी आमच्या बनेखा पठाण साहेबांच्या पाठीशी आहेत, चांगलं काम करतात. निश्चितपणे मला खात्री आहे की यावेळेला बनेखा पठाण साहेबाला निश्चितपणे चांगली संधी या ठिकाणी आहे, ते या ठिकाणी निश्चितपणे नगराध्यक्ष होतील आणि आमच्या पक्षाचे 5 निश्चितपणाने नगरसेवक या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाचे असतील आणि सगळे मिळून चांगलं काम या नगर परिषद करतील आणि आम्ही त्यांना या ठिकाणी आज शुभेच्छा देतो आणि पुन्हा त्यांना आमच्या शुभेच्छा सुयश चित्तितो की त्यांनी निश्चितपणाने नगर परिषदेमध्ये चांगलं काम करण्याचा मानस ठेवलेला आहे आणि त्यांना आता यावेळेला निश्चित संधी आहे, त्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांनी याचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील यांनी आज तुम्हाला पत्र देऊन पाठिंबा दिला आहे, काय सांगाल सर?
या ठिकाणी आता जे तर आमचे जे तर या ठिकाणी जे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे जे तर जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तायडे हे जे तर आम्ही जे तर सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पहिले काम केलेलं आहे, त्या आमचे जे तर सहकारी आहे आणि त्यांना हे सगळं इथं या ठिकाणी सगळ्या त्यांना जे तर माझी सर्व इतिहास जे तर त्यांना माहीत आहे.
तांगडे.
गेल्या जे तर 35 वर्षापासून मी सिल्लोड तालुका आणि सिल्लोड शहर या परिसरामध्ये जे तर फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन या ठिकाणी संघर्ष करतोय आणि गेल्या अनेक दिवसापासून जे तर या ठिकाणी या सिल्लोड शहरामध्ये मी अनेक निवडणुका लढलेल्या आहे. म्हणून मी जे तर गेल्या 2 महिन्यापासून जे तर आम्ही सगळे त्याच्यामध्ये आमचे CPIचे जे तर सय्यद अनीस असतील, राष्ट्रवादीचे जे या ठिकाणी जे तर शेख शाकीर असतील, या ठिकाणी सगळे जे तर सर्व पक्ष म्हणजे ज्यामध्ये काँग्रेससुद्धा आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्षसुद्धा आहे, त्याच्यानंतर CPI हा सुद्धा जे तर या ठिकाणी पक्ष आहे, आमची जे तर वंचित बहुजन आघाडी हा सुद्धा जे तर या ठिकाणी आम्ही जे तर या ठिकाणी सोबत घेतलेला आहे. या सर्व जे तर आणि सगळे जे तर उमेदवार मी जे तर या ठिकाणी समोरचे जे तर सगळे करोडपती उमेदवार आहेत आणि आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जे तर लोकांची कामं करणारा, कष्ट करणारा आणि गोरगरीबमध्ये राहणारे अशा लोकांना जे तर आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्यांना जे तर वेगळे वेगळे पक्ष मिळून आम्ही एकजूट होऊन या ठिकाणी एक दिलानं एक मनानं जे तर या ठिकाणी लढाई करतो आहे. आणि माझं काम पाहून, माझा संघर्ष पाहून या ठिकाणी जे तर पांडुरंग पाटील तायडे यांनी आज मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांनी दिलेल्या पाठिंब्याला जे ते कुठं कोणत्याच प्रकारचा तडा जाऊ देणार नाही, त्यांच्या विश्वासाला जे तर कुठंच जे तर घात होणार नाही अशी जे तर या ठिकाणी गवाही देतो. आणि पुनश्च एकदा पांडुरंग पाटील तायडे यांनी जे पांडुरंग पाटील जे तर तांगडे साहेब यांनी मला या ठिकाणी या पत्र देऊन मला पाठिंबा दिला, मी त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.